नमस्ते सर्वांना, मी ममता तुमचं या चॅनलमध्ये खूप स्वागत करते अगदी मनापासून. आज आपण भावासाठी काहीतरी मिठाई करणार आहोत. रक्षाबंधन अगदी जवळ आलेलं आहे, त्यासाठीच ही मी मिठाई बनवणार आहेत. अगदी घरच्या साहित्यात आणि खूप कमी वेळात बनते. विशेष म्हणजे आपण आपल्या भावासाठी हातानं काहीतरी बनवतो ना, तेव्हा काहीतरी वेगळाच आनंद असतो. मार्केटमध्ये खूप मिठाई अवेलेबल आहे, पण आपण जेव्हा आपल्या हातानं काहीतरी बनवतो ना, एकदम छान वाटतं. चला तर मग सांगते. सर्वात आधी गॅसवरती कढई ठेवायचं, गॅस चालू करून घ्यायचा, एकदम बारीक गॅस ठेवायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला 2 कप दूध टाकायचं आहे. जे नॉर्मल दूध असताना आपण घरी जे तापून ठेवलेलं आहे ना, तेच दूध घेतलेलं मी. यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी साखर टाकून छान या साखरेला दुधामध्ये वितळून घ्यायचं, गॅस बारीक ठेवून. त्यानंतर साखर वितळली की यामध्ये आपल्याला 1-2 चम्मच मिल्क पावडर टाकायचं आहे. मिल्क पावडर किराणा दुकानमध्ये 10 रुपयाला पॉकेट भेटतं आपल्याला अवेलेबल असतं, त्याला आणून यामध्ये टाकून द्यायचं. छान दुधाला उकळी आणून घ्यायचं. दुधाला उकळी आलं की यामध्ये मी काजू आणि बदाम थोडंसं मोठं मोठं असं वाटून घेऊन ते पण टाकून दिलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी कलर टाकत आहे. कलर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालतं. फक्त मिठाई एक छान कलरफुल दिसते म्हणून मी टाकलेलं आहे. त्यानंतर उकळलेल्या दुधामध्ये अर्धी वाटी रवा टाकायचं. छान या मिश्रणाला आता आपल्याला फिरवून घ्यायचं. अगदी कमी वेळात बनते, जास्त वेळ लागत नाही. छान याला फिरवून घ्यायचं. थोडंसं घट्ट झालं की यामध्ये आपल्याला आता तूप ॲड करायचं आहे. 1-2 चम्मच मी तूप घेतलेलं आहे. घरी बनवलेलं तूप टाकायचं, शक्यतो तूप चांगलंच टाकायचं, वास वगैरे नका टाकू. छान या मिश्रणाला 5 मिनटं असं शिजवून घ्यायचं, एकदम घट्ट बनतं. हे बघा, असं घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करून या मिश्रणाला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. एक 5 मिनटं थांबायचं, थंड होऊ द्यायचं. जास्त थंड नका होऊ देऊ, नॉर्मल थंड झालं की हाताला तूप लावून छान असे गोळे बनवून घ्यायचं. हे बघा असे. आणि जास्त वेळ लागत नाही ही रेसिपी बनवायला, अगदी कमी वेळात बनते, अगदी घरच्या साहित्यात बनते. फक्त आपल्याला एक 10 रुपयाचं मिल्क पावडरच बाहेरून आणायचं आहे. त्यानंतर छान याचे गोळे बनवून घ्यायचं. हे बघा असे तयार गोळ्यावर तुम्ही डेकोरेशनसाठी यावरती काजू, बदाम, मनुके जे पण लावायचं आहे ते लावू शकता. मी चेरी लावलेली आहे. एकदम कलरफुल अशी मिठाई दिसत आहे. हे बघा अशी. जेव्हा तुम्ही याला मार्केटमध्ये जाताना तर तुम्हाला 300-400 रुपये किलो भेटते. जर घरी बनवायचं म्हटलं तर अगदी 30-40 रुपयामध्ये ही रेसिपी बनते, जास्त वेळ लागत नाही. विशेष म्हणजे हे आपण आपल्या हातानं बनवलेलं असतो. जेव्हा आपण आपल्या हातानं काहीतरी बनवतो ना, तेव्हा काहीतरी वेगळाच आनंद असतो. तुम्हाला जर काही बनवायची आवड असेल तर तुम्ही हे नक्कीच करू शकता. अगदी तुमच्या भावासाठी, कोणापणसाठीही बनवू शकता. जास्त वेळ लागत नाही, जास्त पैसे पण लागत नाहीत. जर तुम्हाला आवडली तर नक्कीच ट्राय करा या रक्षाबंधनला. चला तर मग तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आधीच सबस्क्राईब असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा.